गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयात विद्यार्थ्यांच्या वादाचे पर्यवसन वाद मिटविण्यासाठी प्रयत्नात असलेल्या महाविद्यालयातील प्राचार्य, कर्मचारी, शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यावर हल्ला होण्यात झालाय. या घटनेच्या तीव्र निषेधार्थ आज शुक्रवारी महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर उपप्राचार्य, सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांच्या वतीनं निषेध सभा आयोजित करण्यात आली. या प्रसंगी गोखले एज्युकेशन सोसायटीचे शाखा सचिव प्राचार्य डॉक्टर VN Suryavanshi, Savitribai Phule Pune विद्यापीठाचे मॅनेजमेंट काउन्सिल सदस्य सागर वैद्य, डॉक्टर प्रणव रत्नपारखी, प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, उपप्राचार्य डॉक्टर अनिलकुमार पठारे, डॉक्टर KC Takle यांच्यासह प्राध्यापक शिक्षकांनी तीव्र शब्दात घटनेचा निषेध केलाय. सर्व शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर निषेध व्यक्त करून गुन्हेगारांवर कडक कारवाई व्हावी अशी तीव्र भावना व्यक्त केली आहे.